1972 पासून सर्वांच्या हृदयातील एकच नाव, संगम कलेक्शन, राजगुरुनगर. संगम कलेक्शनचा वादा 101% ग्राहकांचा फायदा. नवीन वर्षांची नवीन सुरुवात, 15 ते 60 टक्क्यांपर्यंत भरघोस सूट. तर मग आजच भेट द्या संगम कलेक्शन, राजगुरुनगर.
राजगुरुनगरच्या वाडा रोड येथील तो खड्डा अखेर फोकस महाराष्ट्र आणि दैनिक पुढारीच्या बातम्यानंतर बुजवण्यास सुरुवात झाली असून प्रशासनाला उशिरा का होईना जाग आली. आता या रस्त्यावर त्या खड्ड्यामुळे होणारे अपघात टाळता येणार आहेत. गेल्या 15 दिवसांपूर्वी दैनिक पुढारीचे तालुका प्रतिनिधी तसेच खेड तालुका मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष पत्रकार कोंडीभाऊ पाचारणे व उपाध्यक्ष पत्रकार सिद्धेश कर्णावट यांनी या संदर्भात बातम्या करून प्रशासनास प्रश्न उपस्थित केला होता. मात्र बातमी झाल्यानंतरही सार्वजनिक बांधकाम विभाग किंवा नगर परिषद प्रशासन या खड्ड्यांकडे डोळेझाक करत होते. मात्र 2 दिवसांपूर्वी झालेल्या लोकशाही दिनाच्या कार्यक्रमात पत्रकार कर्णावट यांनी पुन्हा तो मुद्दा लावून धरला व त्यानंतर तहसीलदार खेड यांना सदरचा महत्त्वाचा विषय लक्षात आणून देण्यात आला. त्यानंतर त्वरित तहसीलदार ज्योती देवरे यांनी आदेश देत तो खड्डा बुजवण्यास सांगितलं व आजपासून तो खड्डा सार्वजनिक बांधकाम विभागातर्फे बुजवण्यास सुरुवात झाली. तरी सुद्धा स्थानिक आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी सांगितल्यानुसार हा खड्डा बुजवण्यास टाळाटाळ का करण्यात येत होती याचं उत्तर अजूनही मिळत नसून खड्डा बुजवण्यास येतोय हेच महत्त्वाचं असून असं सुद्धा लोकांनी सांगितलं. फोकस महाराष्ट्रासाठी सिद्धेश कर्णावट, राजगुरुनगर.
राजगुरुनगरमध्ये फार मोठ्या प्रमाणावर रस्ते झाले, चांगले रस्ते झाले. रस्ते झाल्यानंतर असं लक्षात आलं की लोकांना पाणीच जात नाहीये. खेडमध्ये असा कोणताही, राजगुरुनगरमध्ये असा कोणताही चौक नाहीये जिथल्या तिथल्या नागरिकांना चांगल्या योग्यरीत्या पाणी येतंय. प्रत्येक चौकात रस्ते फोडलेले आहेत. सरकारचा असा पैसा घालणं योग्य आहे का? बरं, ज्यांनी बातम्या केल्या ना त्याच पत्रकारांना तिथं बोलवलं जातं की आता या तुम्ही मिटवा हेच. म्हणजे पत्रकारांनी बातम्या कराव्यात की नगर परिषदेच्या अधिकारी आणि कॉन्ट्रॅक्टरमध्ये समन्वय साधावा? सगळ्यात महत्वाचा मुद्दा. त्याच्यानंतर पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्यांना एकाला फोन लावला गेला. त्यांना म्हटलं, साहेब.
तिथे त्यांना वाद मिटवण्यासाठी बोलवायचं काही कारण नाही. तो वाद तुम्ही कॉन्ट्रॅक्टरला कारणे दाखवा नोटीस द्या किंवा कारणे दाखवा नोटीस देऊनही तो ऐकत नसेल तर त्याला ब्लॅकलिस्ट करण्याचा प्रपोजल तयार करा. परंतु विनाकारण असं कोणी तक्रार केली म्हणून त्यांना त्रास होता कामा नये. त्या संदर्भाने आलेली ही दुसरी तक्रार आहे.
तर नगरपालिका OS हे सगळं व्यवस्थित लिहून घ्या मी दिलेल्या सूचना आणि तशाच्या तशा आपण त्या आपल्या मुख्याधिकारी साहेबांपुढे लेखी सादर करा.
अध्यक्ष, तुम्ही आम्हाला त्या दिवशी बोलवलेलं होतं, आता काम चालू झालंय, काय म्हणाल?
खूप दिवसानंतर या लोकांनी काम चालू केलेलं आहे आणि ही जर वेळेत म्हणजे प्रत्येक वेळेस आवाज उठवायचाच का, हा सवाल आहे. आज कित्येक दिवस हा प्रश्न रेंगाळत पडला होता, पण आज हे काम चालू झालेलं आहे आणि अशीच अपेक्षा करतो की आपण मनाने काहीतरी केलं पाहिजे नो, मनाने अधिकाऱ्यांनी फिरलं पाहिजे. कुठं काय नागरिकांना कमी पडतंय बाबा, कुठं काय केलं पाहिजे हे मनाने केलं पाहिजे. लोकांचा उद्रेक होईल तेव्हा शासन जागा होतं काय. पण जाऊ द्या, थोडासा वेळ लागला पण हे काम मार्गी लागले. पण मला आश्चर्य असं वाटतंय की इथं एक पण नगर परिषदचा कामगार नाही, मुकदम नाही का कोणीच नाही. आता ते सिद्धू ते ना ते अजून उकरायला पाहिजे होतं. आता हे चेंबर बसवल्यानंतर ते उकरायचं कुणी?
काम PWDचं आहे, नगर परिषदेचं नाही.
अहो असू द्या PWचं, मान्य आहे मला, पण इथं त्यांचंच गटर जाणार ना भविष्यामध्ये. एकदा PW वाली काम करून गेली, बरोबर आहे का नाही? नंतर कोणच्या अंडरमध्ये येते? नगर परिषदच्या अंडरमध्ये येतं. आता ते जर उकारलं असतं ना या चालू कामामध्ये तर अजून खळखळा पाणी गेलं असतं. जाऊ द्या, चांगल्या कामाला, आपल्या आंदोलनाला, आपल्या आक्रमक भूमिकेला यश आलेलं आहे. आणि याला आमचे लेखीय पत्रकार असतील कोंडीभाऊ पाचरणे आणि इलेक्ट्रॉनिक कर्नावट साहेब असतील, यांनी पण आपली दखल घेतली. आणि खरोखर हे दोन्ही पत्रकार सामाजिक आहे, यांना सामाजिकची बांधिलकी आहे आणि समाजात काय घडतंय काय चाललंय हे सत्य लिहिणारे हे पत्रकार आहे, हे मान्य करावं लागेल ते आपल्या खेड तालुक्याला, बरोबर आहे की नाही? आणि हे काम चांगलं चाललंय, काय अडचण नाही, फक्त व्यवस्थित व्हावं आणि नागरिकांच्या प्रश्नाकडे लक्ष द्यावं इथून पुढे अधिकाऱ्यांनी, एवढंच आमचं म्हणणं आहे, बाकी आहे. कमी कमी आपण पगार घेतो शासनाचा, होय, एवढा लाखो रुपये पगार घेतो, मग आपण देखरेख केली पाहिजे ना. कुठं ट्रॉफिक होती बाबा, कुठं अडचण येते बाबा लोकांना, अहो सगळं गाव खांदून ठेवलं यांनी. नाही आता ते जाऊ दे मूर्ती, आता हे काम चालू झालं, आनंदाची बातमी जाते आपल्याला. इथं अपघात नाही झाला पाहिजे. शाळेची पोरं आहे हो, शाळेवाल्यांना काळजी नाही एवढी, आपल्याला काळजी इथं चौकात. शाळेवाल्यांना काय काळजी आहे? हा? काय काळजी शाळेवाल्यांना? एकदा सुट्टी पोरं काही देतात सोडून सगळी आई एवढी. हा हा, रोज रोज कार्य पोरांची मोकार वाढलं जावी.
रोज भांडण रोज.
शाळेच्या संचालकांनी थोडं लक्ष घातलं पाहिजे ना, किती ती हिंडत आहेत. लक्ष दे इथं सुटल्यावर कुठं काय पोरांचं काय चाललंय काय नाही, खरं आहे का नाही? चांगलं काम चालू झालेलं आहे, काय अडचण नाही. आता व्यवस्थित होईल, 2-4 दिवसात व्यवस्थित होईल. आणि सार्वजनिक बांधकाम खात्यात नगर परिषदचा आभार.
खेड तालुक्यातील गेल्या 4 पिढ्यांहून अधिक चालत आलेली सर्वात जुनी पेढी, विश्वासीच परंपरा, सोने चांदी हिरे मोती दागिने नवग्रह खडे मिळण्याचे एकमेव ठिकाण वाबगावकर लक्ष्मी ज्वेलर्स. प्रोप्रा परेश माऊलीशेठ वाबगावकर, बाजारपेठ वेशी शेजारी, राजगुरुनगर, 9850919999.